तर मित्रांनो नमस्कार. आणि आता आपण फागळाचं फूल जे असतंय त्याचं नर आणि मादी कसं ओळखायचं हे बघणार आहोत.
कसं एन्श्योर करू शकतो की आपली फिमेल झाडं जास्त आहेत आणि नर झाडं त्या हिशोबानेच आपण घेत आहोत.
पाच कोन असतात त्याला किंवा टोक असतात पाच अशी, आणि पानांमध्ये गॅप भरपूर असतो.
तर मित्रांनो, हा एक रिसर्च पेपर आहे आणि हा पब्लिश केलेला आहे.
आणि नर आणि मादी हे जवळजवळ असायला पाहिजे, म्हणजे पॉलिनेशन व्हायला आणि फळं यायला बरं असते. आणि जी उगली ती आता आपण घ्यायला आलोत आलोत तर पिशवी भरून.
तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की ranbhaji आहे आणि हिचं आपण शेतीत उत्पन्न कसं घेऊ शकतो, तर ह्या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देणार आहे. नर आणि मादी तुम्ही वेगवेगळे कसे लावू शकता, कारण जर बिया लावल्या तर मग ते नर पण होऊ शकतात, मादी पण होऊ शकतात. आणि ह्याला आपण जसं म्हणलं eight as to one ratio लागतो, म्हणजे आठ मादी झाड असतील तर एक नर झाड पाहिजे आणि त्याचं पॉलिनेशन व्हायला किंवा परागीकरण व्हायला ते बरं पडतं आणि तुमची उत्पन्न जास्त वाढते. तर त्या संदर्भात सगळी माहिती आता आपण बघणार आहोत.
तर मादी फुलाला अशी टोकं असतात आणि नर जे फुलं आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो, ते असं राऊंड असते. आणि ह्याची पानं जरी बघितली तुम्ही, म्हणजे समजा फुल यायच्या आधी जरी तुम्हाला कळायचं असेल, त्याची पानं बघू शकताय तुम्ही, असं जास्त गॅप आहे त्याच्यामध्ये, असं एक पाच कोन असतात त्याला किंवा टोक असतात पाच अशी, आणि पानांमध्ये गॅप भरपूर असतो. आणि ही फुल पण तुम्ही बघू शकताय, ही फुलाला पण टोकं जास्त आहे. आणि ह्याचा मागचा जो भाग आहे तो करटोल्यांमध्ये तब्दील होतो. ह्याला तुम्ही बघू शकता इथं आळी आहे आणि जरा व्यवस्थितच आपण लावायचा प्रयत्न केला. ह्याला आता हाईट द्यायला पाहिजे, जे आपण ह्या झाडावर देणार, म्हणजे झाडावर आपल्याला ते कलेक्ट करायला भेटणार. आणि कलेक्ट करायला भेटणार तर इथं तुम्ही बघू शकता इथं कळी पण आलेली आहे आणि हे फागळ्याची फुलं आहेत. तर असं क्लाइम्बिंग वाईन किंवा क्लाइम्बिंग वेल आहे हा, आणि त्याच्यातनं आपण हे करटोले जमा करून घेऊ शकतो. तर तुम्हाला आता मी मेलचं डिफरन्सिएशन दाखवतो किंवा नरचं दाखवतो. आणि नर आणि मादी हे जवळजवळ असायला पाहिजे, म्हणजे पॉलिनेशन व्हायला आणि फळं यायला बरं असते. तर चला तुम्हाला आता मी मेल झाड दाखवतो, हे बघून घ्या व्यवस्थित. तर मगाशी थोड्याच वेळापूर्वी आपण फिमेलचं प्लांट बघितलं किंवा फिमेलचं फुलं बघितली, आणि ही आहेत मेलची. आता ह्याला बघा टोक असं काही नाही, म्हणजे गोल राऊंड आहे आणि त्याला फळं येत नाहीत किंवा करटुली येत नाहीत, त्याला असा काहीतरी वेगळंच तयार होतं हे असं फुलांचं, हे तुम्ही बघू शकता. आणि ह्याची पानं पण तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये जो गॅप होता किंवा गॅपिंग सिस्टीम होती त्याची ती जास्त होती. आणि ह्याची तुम्ही गॅपचं सिस्टम बघू शकता, म्हणजे हे पहिलं जे टोक आहे त्याच्यामध्येचा जो गॅप आहे त्याच्यात खूप कमी डिफरन्स आहे किंवा तो आत गेलेला नाही आहे. तर त्याच्यावरनं तुम्ही हे प्लांट मेल आहे का फिमेल आहे हे तुम्ही समजू शकताय. ज्यावेळेस कंद उपलब्ध होतील, कंदवरनं पण कसं ओळखायचं ते मी तुम्हाला दाखवलंच, पण सध्याला हे अवेलेबल आहे आणि कंद हे खाली आहेत, म्हणजे त्याला फळं येतात, त्याच्यामुळं ते आपण दाखवणार नाही सध्याला. तर हा आहे मेल आणि फिमेल करटुल्याचा, फागळ्याचा, फागो म्हणते त्याला, आणि ती फागळं असतात. तर मेलला फागो आणि असा विषय आहे तो.
तर आलो तर होतं आपण लय मोठे न्यायला, पण लागलेत कमी, त्याच्यामुळं अजून काय घावले नाही. आणि ते हाईट त्यांना द्यायला पाहिजे किंवा क्लाइम्बिंगसाठी काय द्यायला पाहिजे, ते ह्यांच्याकडं आपण करतोय. आणि ते क्लाइम्बिंग क्लाइम्बिंग त्याला द्यायला पाहिजे, पण त्याचं काय अजून शक्यता कमी आहे. बघूया कसं काय होतं.
इथून असं तोडायचं, मग बेर देऊन घ्या.
थोडा. तर हे बघा मित्रांनो, करटुल्याची ही आता त्याचं फुल निघून फळ तयार व्हायला चालू झालं आहे. ही फुल ह्या स्टेजला आहे, बघू दे. ही ह्या साईजची असली की ती खायला बरी आणि लाल नसते. तर ह्या साईजची असताना घ्यायला पाहिजे. इथं भरपूर आहेत बघा आलेली.
इंडियन हॉर्टिकल्चर या मॅगझिननी पब्लिश केलेला आहे आणि गव्हर्नमेंट सोर्स आहे, त्याच्यातूनच आपण ही माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांनी डिटेल दिले आहेत. ही जी पी डी एफ आहे त्याचं मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथून ती घेऊ शकता आणि त्याचे सविस्तर माहिती घेऊ शकता किंवा आरामशीर बघू शकता. थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो की ह्याचं कसं कसं प्रोपोगेशन होऊ शकतं. तर सगळ्यात पहिला आहे स्टेम कटिंग, दुसरा आहे कंद, त्याच्यानंतर आहे बिया. तर बिया लावले तर आपल्याला कळणार नाही की कुठलं नर झाड होणार आणि कुठलं मादी झाड होणार. तर त्याच्यासाठी एक चांगला उपाय आहे आपल्यासाठी कंद. कंद म्हणजे आधीच जे झाड उगलंय त्याचं तुम्ही कंद जमा करायचं आणि ते तुम्ही लावू शकता. पण कंद मिळणं हे कधी कधी अवघड असू शकतंय किंवा कंद मिळणं हे खूप रेअर असू शकतंय आणि आपली जेवढी जागा आहे तेवढेच आपल्याला कंद मिळतील मेल फिमेलचे, हे खूप हे खूप अवघड जाऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही स्टेम कटिंग करू शकता. स्टेम कटिंग म्हणजेच काय, जसं आपण मनी प्लांट लावतो, ते जिथं त्याला रूट्स येऊ शकतात किंवा जिथं त्याला मुळं येऊ शकतात अशा ठिकाणी कट करायचं, पाण्यात ठेवायचं, ते तुम्ही प्रोपोगेट करून त्याचं झाड किंवा रोप तयार करू शकता. ही त्याची सायंटिफिक व्हॅल्यू आहे न्यूट्रिशनची, जी आपण थोडक्यात बघूया. याच्यात प्रोटीन असते एकोणीस पॉईंट ह्याच्यात प्रोटीन असते एकोणीस पॉईंट अडतीस ग्राम, म्हणजे शंभर ग्राम जर करटुले घेतले तर सगळ्यात जास्त किंवा व्हेजमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असलेली ही भाजी आहे. आणि बऱ्यापैकी आपले पूर्वज म्हणा किंवा आपले जे वडीलधारी आहेत ते आपल्याला सांगतच असतात करटुले खावा, करटुले आरोग्यासाठी चांगले, पण ह्याची सायंटिफिक जास्त माहिती कुठं अवेलेबल नसते. तर हा जो सायंटिफिक पेपर आहे त्याच्यामध्येच ही तुम्हाला माहिती मिळून जाणार आहे की शंभर ग्राम करटुल्यांमध्ये तुम्हाला जवळजवळ वीस ग्राम प्रोटीन मिळतंय. तर अशी त्याची माहिती आहे. आयर्न पण बऱ्यापैकी मिळतंय. जे मेजर न्यूट्रिएंट्स आहे ते तुम्हाला याच्यातून मिळतात. फॉस्फर मिळतंय, कॅल्शियम मिळतंय, आयर्न मिळतंय, रायबोफ्लेविन आणि थायमिन. जे जे घटक हे जे चांगले घटक आहेत ते आपल्याला याच्यातून मिळत आहे. म्हणजे आपण जी मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या खातो किंवा आपण जे न्यूट्रिशनसाठी बाकीच्या गोळ्या औषधं खातो, तर ही जर भाजी तुम्ही खाल्ली तर ह्याच्यातून तुम्हाला बऱ्यापैकी मिळणार आहे. त्याच्यानंतर ह्याची लागवडची माहिती त्यांनी इथं दिलेली आहे बघा. एक मेल प्लांट जर तुम्ही मध्ये लावलं तर दोन मीटरवर तुम्हाला फिमेल प्लांट लावायचे आहेत. म्हणजे काय होतं, ह्या मेलमधून जे पराग निघणार आहे ते इकडचे जे झाड आहेत त्यांना परागीकरण आणि फळ येण्यासाठी मदत करणार आहे. तर ह्या हिशोबाने ते जर लावलं तुमचं उत्पन्न बऱ्यापैकी चांगलं होऊ शकतं. आणि नर आणि मादीचा आपण आत्ताच फरक बघितलेला आहे. लास्टला पण आपण परत एकदा बघणार आहोत की आपण कसं एन्श्योर करू शकतो की आपली फिमेल झाडं जास्त आहेत आणि नर झाडं त्या हिशोबानेच आपण घेत आहोत. तर इथं तुम्ही बघू शकताय की लागवड कशी झालेली आहे आणि असं ओपन त्याला ॲटमॉस्फिअर पाहिजे किंवा ओपन छत पाहिजे. पॉली हाऊस वगैरे मध्ये पण तुम्ही करू शकता, पण ह्याला ग्रो व्हायला किंवा सपोर्ट सिस्टम पाहिजे. हे वाईन आहे किंवा वेली आहे, तर वेलीला आपण जसं कारले किंवा दोडक्याला वेल करतात तसं आपण हे करू शकतो.
याच्यावर कीड पण काही पडती आणि त्या किडीबद्दल त्यांनी इथं सविस्तर माहिती दिली आहे, तो तुम्ही पी डी एफमधून सावकाश वाचू शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यांनी एक हेक्टरसाठी किती लागणार आहेत तुम्हाला कंद किंवा बिया, ते सविस्तर माहिती दिली आहे, ती पण तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. पण सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी राहील की तुम्ही जर एखादा फिमेल प्लांट असेल त्याचे स्टेम कटिंग घ्या आणि जसं आपण मनी प्लांट वाढवतो तसं वाढवा आणि ज्यावेळेस लागवडीचा सीझन असेल त्यावेळेस ते प्लांट करून द्या, त्यानंतर तुम्हाला याचं उत्पन्न बऱ्यापैकी मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहितीपूर्ण किंवा नवनवीन टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.